बऱ्याचदा आजारी पडल्यास अगदी डॉक्टरच नव्हे तर घरातील सर्वजण आपल्याला नारळ पाणी पिण्याचा सल्ला तर नक्कीच देतात. नारळ पाणी प्रत्येक आजारावर एक रामबाण औषध आहे. नारळ पाणी फक्त उन्हाळ्यातच नव्हे तर प्रत्येक ऋतूत प्यायला हवे. नारळ पाणी पिल्याने अनेक फायदे होतात, कारण त्यामध्ये भरपूर पोषक घटक असतात. तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल तर तुमच्यासाठी नारळ पाणी हा एक उत्तम पर्याय आहे. नारळ पाणी हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले मानले जाते. त्यामुळे आजारी व्यक्तीला नारळ पाणी दिले जाते. नारळ पाणी पिण्याचे नेमके कोणकोणते फायदे आहेत जाणून घेऊयात आहार तज्ज्ञ आरती भगत यांच्याकडून.
नमस्कार, मी डायटिशियन आरती भगत आज तुम्हाला सांगणार आहे नारळ पाणी पिण्याचे फायदे. नारळ पाणीमध्ये अँटीऑक्सिडंट चांगले प्रमाणात असतात, त्यामुळे आपल्या शरीरातले टॉक्सिन्स कमी होतात आणि बॉडी डिटॉक्स होते. त्याचबरोबर जर तुम्हाला डायबिटीज असेल तर नारळ पाणी पिणे हे उत्तम आहे, कारण त्याच्यामुळे तुमचे इन्सुलिन लेवल्स चांगले होतात, तुमचं HbA1c level कमी करण्यात हे मदत करतो. त्यामुळे नक्की तुम्ही डायबिटीज असेल तुम्हाला तर नारळ पाणी घेऊ शकता. त्याचबरोबर जर किडनी स्टोन असेल तर त्याच्यात देखील नारळ पाणी फायदेशीर असतो. पण जर तुमचे किडनी फेल झाली असेल किंवा काही किडनीचे मेजर इश्यूज असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच तुम्ही नारळ पाणी घेऊ शकता. त्याचबरोबर नारळ पाणीमध्ये कोलेस्ट्रॉल लेवल्स कमी असल्यामुळे ते तुमचे फॅट कमी करायला पण मदत करतो, वजन कमी करायला मदत करतो, ट्रायग्लिसराइड्स लेवल्स पण कमी होतात, त्यामुळे तुमचा हार्ट हेल्दी राहतो. कोकोनट वॉटरमध्ये पोटॅशियम लेवल्स खूप चांगल्या प्रमाणात असतात. पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळे ते तुमचं ब्लड प्रेशर कमी करायला मदत करतो. आणि जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता किंवा वॉकला जाता तेव्हा आपल्याला घाम येतो आणि आपल्याला तहान लागलेली असते. सो बॉडीला हायड्रेट करायला पण तुम्ही coconut water घेऊ शकता. नारळ पाणीमध्ये इलेक्ट्रोलाइट्स असतात जसे की सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम. त्यामुळे तुम्ही जर पोस्ट वर्कआउट म्हणून जर काही प्यायचं असेल तर coconut water नक्की घेऊ शकता.
शेवटी काय तर उन्हाळ्यात नारळाचे पाणी फक्त हायड्रेशनच्या दृष्टीनेच नाही तर शरीराला पोषण देण्याच्या दृष्टीनेही उत्तम आहे, अशी माहिती आहार तज्ज्ञ आरती भगत यांनी दिली आहे. लतिका अमोल, local18, Mumbai.